दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शिक्षक मतदारसंघ निवडणुकीची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवार ज्या दिवशी फॉर्म भरण्यासाठी गेले त्या दिवशी देखील राडा झाल्याचं समोर आलं होतं. शिंदे आणि ठाकरे गट आमनेसामने आल्याने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. त्यात आणखीन भर म्हणजे महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोर दराडे यांच्या नावाप्रमाणे साम्य असलेल्या किशोर दराडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज Nashik शिक्षक मतदारसंघासाठी भरला होता. परंतु आता अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याचं समोर आलंय. गेल्या दोन दिवसांपासून अपक्ष उमेदवार किशोर दराडे हे गायब होते. त्यानंतर आज विभागीय कार्यालयात दाखल होत त्यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याने मोठा प्रश्न निर्माण झालाय. महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोर दराडे आणि अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांच्या नावात साम्य असल्याने महायुतीच्या उमेदवाराला मोठा फटका बसणार होता. परंतु आता अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. Bureau report, Daksh news, Nashik.